तुम्हाला माहीत आहे का, भाजी पोळीपेक्षा ही रेसिपी खूप झटपट होते. एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, 2 चमचे रवा, भरपूर कांदा, शिमला मिरची, बारीक चिरलेली हिरवी मेथी किंवा पालक टाका. चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट, थोडं जिरं टाकलं आणि पाणी टाकून अशा पद्धतीने बॅटर बनवून घ्यायचं. हे पहा, त्यामध्ये खायचा सोडा टाकला, छान असं मिक्स केलं. सोडा नाही टाकला तरीही चालेल. तव्यावर तेल लावलं, 2 पळी बॅटर टाकलं. जेवढं पातळ बनवता येईल ना तेवढं पातळ हे पसरवायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता मस्त त्याला तेल फिरवलं, उलट पुलट करून दोन्ही बाजूनी मस्त असं भाजून घेतलं आहे की नाही. भाजी पोळीपेक्षाही खूपच झटपट असा स्वयंपाक आणि आजची ही रेसिपी खूपच मस्त झालेली आहे. पण माझी बनवायची पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करायला विसरू नका. आणि त्याच्या पुढची ही रेसिपी तेवढीच सोपी आहे.
स्वयंपाक कोणताही करा, भाजी पोळीचा करा किंवा खिचडीचा करा, तामझाम तेवढाच करावा लागतो. तर तेलामध्ये सगळ्यात प्रथम खडे मसाले परतून घेतलं, वाटलेलं भरपूर लसूण अद्रक परतलं, उभा पातळसर चिरलेला कांदा, हिरवी मिरची, शेंगदाणे थोडंसं परतल्यानंतर त्यामध्ये मसाले टाकायचे. चवीनुसार मीठ, लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि बिर्याणी मसाला आठवणीनं टाका. त्यामध्ये बारीक चिरलेले टमाटे, सोयाबीनची वडी आणि बारीक चिरलेली मेथी टाकून छान परतून घ्यायचं. त्यानंतर 2 चमचे साईचं दही टाकून घेतलं. मिक्स करायचं आणि झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. हे पहा, इथपर्यंत वाफ आल्यानंतर त्यामध्ये धुतलेले तांदूळ टाकून घ्यायचे आणि जेवढे तांदूळ होते ना त्याच्यात 1.5 पट या ठिकाणी गरम पाणी करून टाकलेलं आहे. वरून मेथी फिरवली, कस्तुरी मेथी फिरवायची, तूप फिरवलं आणि झाकण ठेवून बारीक गॅसवर तयार करायचं. तर या ठिकाणी खूपच मस्त आजूबाजूला वास जाईल असा झटपट पुलाव, खिचडी काहीही म्हणा, पण खूप चविष्ट झाली. कशी वाटली कमेंट्स.